नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
मिल्लतनगर नांदेड येथील मदरसा हजरत बिलाल या शाळेत सातवा धार्मिक कार्यक्रम संपन्न. लहान मुलांनी कुराण या पवित्र ग्रंथाचे वाचन करून उपस्थितांचे मने जिंकले. कुराण हा ग्रंथ सर्व जगात कोणीही बदलू शकत नाही व तशी हिंमतही कुणात नाही. देवाने कुराण हा ग्रंथ पवित्र ठेवण्यासाठी काही व्यक्तींची निवड केली आहे. ते लोक नशीबवान आहेत की जे लोक कुराण वाचतात व त्याच्यावर अंमल करतात. असेच हजरत बिलाल या शाळेत लहान मुलांनी 7 वर्षापासून कुराण ग्रंथ वाचण्याचा कार्यक्रम आयोजित करत असतात. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अब्दुल रज्जाक यांच्या नेतृत्वात दरवर्षी कार्यक्रमाचे आयोजन आयोजित करत असतात. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अब्दुल रज्जाक यांच्या नेतृत्वात दरवर्षी कार्यक्रमाचे आयोजन केले. तसेच हजरत बिलाल शाळेत लहान मुलांनी 7व्या वर्षापासून ग्रंथ वाचण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या शाळेत अब्दुल रज्जाक यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमासाठी हाजी अब्दुल मुजीब साहब, बशीर साहब, रशीद साहब, सय्यद युसुफ साहब यांचेही मार्गदर्शन होते.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया. नमस्कार.